केल्यानंतर.
मंडळ द्या ना त्यांनी, त्यांनी द्यायलाच पाहिजे आव्हान. काय, कारण त्यांच्या एवढा ज्ञानी जो आहे ह्या हिंदुस्थानात दुसरं कोणी आहे का? हां, आणि ताकद पण खूप आहे ना. 3 कोटी लोक मराठा ते मुंबईत आणणार होते, ते बघितलं सगळ्यांनी 3 कोटी किती आहे तिकडे त्या वाशीला सुद्धा. म्हणजे ज्याला लाख म्हणजे समजत नाही आणि कोटी म्हणजे समजत नाही, अशी माणसं जे आहे मंडल आयोगाला देशामध्ये विरोध करणार आहे, त्यांनी ते अवश्य करावं. त्यांची हिंमत असेल ना तर त्यांनी मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे आवाज द्यावा आणि त्याच्या विरुद्ध कारवाई करावी आणि मंडल आयोगाला जो आहे हा संपवण्याचं काम त्यांनी करून दाखवा, त्याची हिंमत असेल तर. माझं चॅलेंज आव्हान आहे त्यांना.
3 कोटी मराठे जे मुंबईमध्ये येणार होते त्याचं काय झालं? त्याचबरोबरीनं मागच्या दरवाजाने जे कुणबी दाखले आहेत ते दिले जात आहेत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आणि या विरोधात आम्ही कोर्टात जाणार आहोत आणि मंडल आयोगाला चॅलेंज करायचं असेल तर त्यांनी बिलकुल करावं अशा पद्धतीचं आव्हान छगन भुजबळांनी तुम्हाला आता दिलेलं आहे. काय प्रतिक्रिया?
त्याला सांगितलं होतं मी, तू पुलावर उभा राहा मोजायला म्हणून. 64 किलोमीटर लाईन होती मराठ्यांची आणि एकूण 27 टप्पे होते मराठ्यांचे. ते बी सांगतो म्हणा तुला. तुला पहिले सांगितलं होतं मी, ते पुलावर थांब एखाद्या उभा रुंग वहीन ते घेऊन, तो थांबला नाही. तुला कसे दिसते 3 कोटी मराठी?
पण मग आता ते आव्हान आपण जे आव्हान दिलेलं होतं की मी मंडल आयोगाच्या विरोधात कोर्टात जाईल, त्याचं काय?
पुन्हा एकदा सांगतो मी सामान्य ओबीसी बांधवांना महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या, त्याला आणखीन समजून सांगा. मला चॅलेंज देऊन तो चॅलेंज करायला लावून गोरगरिबाचं वाटोळं करेन. याने जर पुन्हा पुन्हा अशा काड्या करायचा प्रयत्न केला तर मंडल कमिशन हा स्वीकारलेला नाही आहे. मी 100% चॅलेंज करील. मग त्याच्या चेतावणीमुळं त्याला थांबायचं सामान्य ओबीसीना सांगा, नसता मी चॅलेंज करणार आहे. मी वकिलाची बैठक लवकरच घेणार आहे.
दादा, GRच्या विरोधात ओबीसी संघटना आहे ते आता हायकोर्टामध्ये गेलेले आहे. गणगोत आणि सगळे सोयरे या शब्दाच्या विरोधात हे हायकोर्टामध्ये गेलेले आहेत. तुमचं काय उत्तर असेल?
कुठेही जा, काहीच होऊ शकत नाही त्या कायद्याला, काहीच होऊ शकत नाही. तो कुठं जा म्हणा, काही हरकत नाही. आम्ही सज्ज होणार आहे थोड्या दिवसात. हो, वकिलाच्या टीम सज्ज करणार आहे मी पण.
पण दादा खरं तर दोन भूमिका समोर येतात असं आपण काल म्हणाला होतात रायगडमध्ये.
चलो धन्यवाद.
मुख्यमंत्र्यांची एक वेगळी भूमिका आहे आणि उपमुख्यमंत्र्यांची वेगळी भूमिका आहे. कुठेतरी सरकारने आपली फसवणूक केली का या माध्यमातून?
नाही नाही, फसवणूक नाही, मन जुळून घेते आणि पहिल्या वाक्यावरती येते.